इचलकरंजी शहरामध्ये आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी ताराराणी पक्षातर्फे आमदार प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे व मौसमी आवाडे यांच्या वतीनं महिला मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्याला अभिनेता आणि शिवसेना नेते गोविंदा यांनी हजेरी लावली होती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रचाराला मोठा वेग आलेला आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी माजी आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे, मौसमी आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ताराराणी पक्षाच्या वतीनं पंचरत्न हॉल येथे महिला मेळावा भरण्यात आला होता. यावेळी सिने अभिनेता आणि शिवसेना नेते गोविंदा हे मेळाव्यासाठी आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना गोविंदा म्हणाले, देशामध्ये राज्यामध्ये पुन्हा मोदी सरकार आणायचं आहे, त्यामुळे धैर्यशील माने यांना पुन्हा निवडून द्या. महिलांमध्ये ती जी ताकद असते ती ताकद आता दाखवण्याची गरज आहे. देश प्रगतीपथावर आहे. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देश आता जगामध्ये नावलौकिक करत आहे, त्यामुळे तिसऱ्यांदा मोदींना निवडून द्या. त्यामुळे धैर्यशील माने यांना मत म्हणजे मोदींना मत. यावेळी गोविंदांना पाहताच महिलांनी सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी एकच गर्दी केली होती. तसेच शिवसेना गटाच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे बोलताना म्हणाल्या, समोरच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेच पाहिजेत. ज्यांनी हिंदुत्व सोडले आहे त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे, त्यामुळे धैर्यशील माने यांना पुन्हा निवडून द्यायचं आहे. यावेळी शीतल म्हात्रे यांनी महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे गटावर टीका केली. या महिला मेळाव्याला सुमारे पंधरा हजार महिला उपस्थित होत्या. गोविंदा यांना पाहून महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. सेल्फी काढण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली होती.
हम लोग के देश में बहुत जरूरी है कि जो जानता राजा है, जो समझता है कि देश का परिस्थिति कहां से कहां निकल रही है, आप सब उस लोगों से जुड़िए। उसमें आदरणीय शिंदे साहब हैं, उसमें परम आदरणीय मोदी जी हैं और अब उसी में शामिल है आदरणीय धैर्यशील माने। आप आदरणीय धैर्य जी का साथ दीजिए। उस साथ की वजह से कई लोग साथ में ऐसे जुड़ जाएंगे कि ये जो समा हम लोग आज देख रहे हैं, हो सकता है भविष्य में ऐसा समा देखने मिले कि ये सभागृह जो है, जो एक के तीन हुए हैं, वो इतने सभागृह हो जाएंगे, कहां बैठाए, क्या करें, कैसी व्यवस्था बनाए, ऐसा सोचना पड़े। ऐसी मैं ईश्वर से प्रार्थना करता हूं, आप सब लोगों से शुभेच्छा प्रदान करता हूं।
आदरणीय मोदी जी, आदरणीय शिंदे साहब और आदरणीय धैर्यशील माने, आप लोगों के लिए और आप लोगों के लिए खास तौर पे ये कहूंगा कि विश्वानि देव समित दुरितानि प्रासव यत् भद्रं तन्नासव, अर्थात अलग अलग व्यवस्था के वास्तु दोष, शब्द दोष, क्रिया दोष, किसी प्रकार का दोष न आए और आप लोग विजय प्राप्त करें, ऐसे मैं माई चरण में प्रार्थना करता हूं. आता आपण आपल्या कामाला लागायचं. तुम्हाला वोट तर द्यावंच लागणार आहे आणि ते पण धनुष्यबाणावर द्यावं लागणार आहे. ते देत असताना हेच लक्षात ठेवायचं आहे की हे सहकार्य करून तुम्ही सगळे स्वतःलाच करताय सहकार्य, कारण गंगेला जुळलेलं सगळे जे आहे, जे नदी असो, नाळे असो, काही असो, परंतु ती एकदा गंगेला जुळली तर ती गंगा सागरलाच पोहोचते. आणि जिथे पंचगंगा आहे अशा स्थानावर येऊन मी स्वतःला धन्य मानतो. आपण सगळ्यांचे धन्यवाद देतो. काय चुकून काय शब्द इथे तिथे पडले असतील त्यासाठी क्षमा प्रार्थना. और मुझे स्पीच की आजकल आदत नहीं रही, तो जैसे कि आदरणीय प्रकाश जी कह रहे थे, थोड़ा सा डांस गाना हो जाएगा. डायलॉग यहाँ पे उनतीस तारीख के पक्का डायलॉग करूंगा. पहला जो मेरा फेवरेट डायलॉग है मैं कहता हूं कि इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक कभी नहीं हुई. और जो लोग भूल पट्टी करते हैं उनके लिए नाम नहीं लूंगा किसी. हड़प सावन की घड़ा क्या उजा बत्ती उजा के सोया क्या निंदर में पिट्टू में मंडी में खड़े व्यक्ति बजा बाबा घंटे कुर्ला बाबा के पचे को मारे दोनों के फोटो में.
Bureau report, S B N Marathi, Ichalkaranji.